शिवसेना शिंदे गटात सध्या धडाधड इन्कमिंग सत्र सुरू आहे. नुकतंच पुन्हा एकदा मोठा पक्षप्रवेश सोहळा खेड तालुक्यात पार पडला. माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या मार्गदर्शनाखाली गृहराज्यमंत्री आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून तिसंगीचे ज्येष्ठ सल्लागार उबाठा गटाचे शेखर भोसले तसेच बिजगर गावचे ज्येष्ठ श्रीराम मंडळाचे कार्याध्यक्ष आणि सातगावातील सल्लागार नारायण भोसले, सुनील भोसले, विजय येरुणकर आणि बिजगर गावातील सर्व ग्रामस्थ यांनी पक्षप्रवेश केलाय. खेड तालुक्यातील जामगे येथील रामदासभाई कदम यांच्या निवासस्थानी मोठ्या संख्येने हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. कुळवंडी गावातील ज्येष्ठ श्रीराम मंडळाचे उपाध्यक्ष दगडू निकम, ब्रिजेश शिर्के, तिसंगी गावचे ज्येष्ठ ग्रामस्थ अरविंद निकम, तरुण युवा आराध्य संदीप भोसले या सर्वांनी पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थिती दर्शवली. रामदासभाईंनी सर्वांना शुभेच्छा देऊन पुढील आयुष्यात पक्ष बांधणीसाठी आपण जबाबदारीने प्रयत्न करून पक्ष कसा मोठा होईल यावरती काम करण्याचा सल्ला दिला आणि काही महत्त्वाच्या सूचना देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, महेंद्र भोसले, किशोर देसाई उपस्थित होते.